तारदाळ खोतवाडी रस्त्याचे उद्घाटन होऊनही सात महिने रस्ता रखडला, मक्तेदार व लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. तारदाळ खोतवाडी रस्त्याचे उद्घाटन अठरा फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. मात्र सात महिन्याचा कालावधी उलटूनही सदरचे काम झाले नसल्याने वाहनधारक व विद्यार्थी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून तारदाळ खोतवाडी रस्ता मंजूर करण्यात आला आहे. या रस्त्याचा शुभारंभही मोठ्या थाटात संपन्न झाला. पावसाळ्यापूर्वी हे काम होणे अपेक्षित असताना मक्तेदाराने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. तसेच जलजीवनच्या पाणीपुरवठ्याच्या खुदाई कामामुळे या रस्त्याची पुरती वाट लागली आहे. त्यामुळे दररोजचे अपघात नित्याचेच झाले आहे. यामध्ये विजय जाधव घर ते पंचशील हनुमान मंदिर जावईवाडीपर्यंतचा रस्ता अपघाताला निमंत्रण देत आहे. तर खोतवाडी रिक्षा स्टॉप ते ओढालगत असणाऱ्या हनुमान मंदिरपर्यंतच्या रस्त्याची हीच अवस्था आहे. सदर रस्त्याबाबत मक्तेदार व संबंधित गावपातळीवरील नेते मंडळींना सूचना दिली होती, मात्र त्यांनीही याकडे दुर्लक्ष केले. तसेच रस्त्याच्या दोन्ही साईड पट्ट्या पूर्णपणे खचल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करतच मार्ग काढावा लागत आहे. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी यामध्ये लक्ष घालून रखडलेला रस्ता तातडीने पूर्ण करावा अशी मागणी वाहनधारक व नागरिकातून होऊ लागली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.